नमस्कार मी डी टी आंबेगावे मुख्य संपादक सत्ते पोलीस टाइम्स सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्ते पोलीस स्थेंग टाइम्स या चॅनेल आत्ताच था सबस्क्राईब कराच्या संदर्भामध्ये दोन ठिकाणी जे आहे रेड सिग्नल मिळालेला आहे नाशिक आणि सगळी परिस्थिती पाहून आता सरकारलाच जनता स्थगिती देईल असं मला वाटायला लागलंय काय चाललंय ला सावळा गोंधळ काय ड्रामा चाललाय इतके सगळे तुम्हाला मोठ्या प्रमाणात मॅन्डेट मिळाला बहुमत मिळाला तुम्ही हे सांगत होता की स्वातंत्र्यानंतर एवढे कधीच मिळालं नाही हा काय अशी सरकार चालवण्याची पद्धत आहे आपसातले मतभेद इतके वाढलेत केवळ सत्तेसाठी खुर्चीसाठी आणि त्यातून पैसे मिळवण्यासाठी ही स्पर्धा चालली आहे ही स्पर्धा महाराष्ट्राची महाराष्ट्राला शर्मेनं खा मला असं वाटतं की मान खाली घालावी अशा पद्धतीची स्पर्धा चाललेली आहे प्रत्येक ठिकाणी भांडण पालकमंत्री नेमताना मंत्री नेमताना सरकार गठन करताना भांडणच भांडणं नांदा भांजे सौख्य बरे म्हणतात आता भांडा सौख्य बरे अशी म्हणायची पाणी आली आहे भांडा आणि महाराष्ट्राचं वाटोळ करा आहेत आता काही वेळेस पुन्हा पुढच्या वेळेस तुम्हाला बघायला मिळेल आता पालकमंत्री बदलले उद्या मंत्री बदलायची पाडील परवा उपमुख्यमंत्री बदलायची पाडील नंतर मुख्यमंत्री बदलायची पाडील बदला, बदला बदलते जाओ महाराष्ट्राचा वाटोळे करत जा एवढंच म्हणाल सामान्य जनतेचा बुलंद आवाज सत्य पोलीस टाइम्स